अहो अहो काय
काय ए अगं
तुम्ही अजून बसलात? हा
अच्छा, म्हणजे माझ्या उभं राहण्यावर तुझ्या एंट्रीचा क्ल्यू होता काय?
एक मिनिट, माझ्या एंट्रीची काळजी तुम्ही नका करू.
अच्छा,
माझी एंट्री कधीच झालीये, तुमची आत्ता झालीये. तुम्ही जरा लोकांची मनं जिंकायचा प्रयत्न करा. माझं काय, माझा तर फ्रीज जिंकून पण झालाय. सो जरा आवरा पटापट. काय सकाळ सकाळ पेपर कसले वाचत बसता?
अगं वाचन ही एक सांस्कृतिक भूक असते.
हो का?
मग
ठीक आहे, मग पोटाची भूक पण तशीच भागवा.
ए sorry sorry sorry
sorry sorry काय कधीपासून सांगते, आवरा आवरा ना जरा पटापट. ते आपल्याकडे फॅशन डिझायनर येणार आहे, तुमच्यासाठी सूट शिवायचा ना.
सुटाची काय गरज आहे?
या मंचावर सुटायचीच गरज आहे. हा, जे सुटतात ना तेच टिकतात, बाकीचे सो कळलं ना? अहो माझ्या भावाचं तुमच्या सख्या मेवण्याचं लग्न आहे, मग छान सूट नको का?
काय मोठी शहाणपणा करते, भावाचं लग्न, दुसरं लग्न आहे त्याचं.
एक मिनिट, दुसरं नाही, ते पहिलंच लग्न आहे. ते ऐनवेळी हार घालायच्या वेळेला नेमके लाईट गेले आणि मग त्यांनी त्या गुरुजींच्या गळ्यात हार घातला ना मंदारने, मूर्ख कुठचा. बरं ते गुरुजी पण इतके हट्टी ना, म्हणे आता मीच येणार तुमच्या घरी सून म्हणून. इतका गोंधळ झाला ना, शेवटी त्यांना सांगावं लागलं, हे बघा आमच्या घरी उघडी सून चालत नाही. असं जेव्हा ठणकावून सांगितलं ना तेव्हा ते गुरुजी ऐकले आणि गेले एकदाचे.
आता या वर्षी बाबांना सांग की त्या नवऱ्या मुलीला रेडियमच्या पट्ट्या लावा आणि ते गुरुजी असतील ना त्यांच्या पोटावर नो एंट्रीचा लेबल लावा, म्हणजे ऐन टायमाला जर लाईट गेलीच तर दोघेही दिसतील बिचारे.
बस चेष्टा पुरे झाली, सांगितलंय ते करा, चटा चटा आवरा, ते येतील ना फॅशन डिझायनर. तुमचं पण कामं पडली आहेत घरात.
हे आले वाटतं का?
बघा ना कोण आहे.
ए
ए टिकू तलसानिया, रसिकाला बोलवून घे बाहेर.
तू बोलवायचं, मी काय तुला घरातला घरगडी वाटलो?
ठीक आहे, मी बोलवतो. रसिका, ए रसिका, बाहेर येते का जरा?
ए Rasika madam बोलायचं.
<laughs> रसिका मॅडम.
अरे <laughs> सर, सर आला तुम्ही? हॅलो हॅलो, welcome sir. हे माझे मिस्टर, मिस्टर संदेश.
हॅलो.
हॅलो, त्यांना हात मिळवा ना.
Hello, hi hi hi.
हाय.
मी ड्रेस डिझायनर कनिष मल्होत्रा.
वा.
ए, हे चुकलं, मी आवाज काढला नाही तरी चुकलंय चुकलं, हे चुकलं.
शपथ, चुकलं माझं. या वेळेला नेमकं चुकलं चुकलं. मी प्रत्येक वेळेला चुकतो. ए, पण हे काय स्क्रॅच अँड विन मध्ये फॅशन डिझायनर झालेत का?
नाही नाही हो, नाही नाही. हे कसं, हे फॅशन डिझायनर म्हणजे माझा पोटासाठी करतो ना मी, पण ही आपला हलगीचा कसा मूळ धंदा आहे, तो विसरून चालत नाही.
अच्छा. हा
बरं रसिका मॅडम, तुम्ही मला सांगा, मला इथं कशासाठी बोलवलंय?
हा, हे माझे मिस्टर, त्यांच्यासाठी ना छानसं सूट शिवायचा आहे.
हा
अच्छा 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 अच्छा, ह्याच्यासाठी सूट शिवायचं आहे?
हो.
ठीक आहे, आता सूट शिवायचं आहे. मला जरा ती सूटचं कापड जरा दाखवा.
हा, सूटचं कापड
सूटचं कापड दाखवा जरा.
मस्त कापड आहे ते.
हे
ए
हे बघा.
ए, काय
लांब उभे राहा, इथे वात्रटपणा नकोय, परकी माणसं आहेत ना घरात, कळत नाही का?
सॉरी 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 सॉरी, मला मजा येते, याची मजा येते मला.
ही अशी मजा ढुशी मारा मजा येते.
हा,
अरे भारी.
तिकडे तिकडे तोंड करून बघा. हा, तिकडे.
हे कापड आहे काय?
हो. ओ, नका ना,
मला सारखी सवय कापड हल्लं की सुरू. काय वहिनी,
मजा येते मला ढुशी मारायला.
त्यांना सवय अशी मध्ये मध्ये ढुशा मारत राहतात.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जरा एक मिनिट, जरा कसं दिसतंय बघायला पाहिजे ना, शोभतंय का काय बघायला पाहिजे.
हा बघा ना,
पाठ करा.
वाक्य द्या
कस काय पाठ करा म्हणलं, वाक्य मागायला लागले.
ते
मग. हा, मग पाठांतरासाठी वाक्य पाहिजेत ना.
नाही नाही, तसं नाही, पाठ करा म्हणजे असं वाक्य पाठ करा नाही काय, ती देवान दिलं की नाही माग ती ते आता असं
मग मग हा, ते ते बॅग बॅग.
आपल्याला सूट शिवायचं आहे म्हणल्यावर कसं दिसेल चेक करायला पाहिजे का नको मला? हा, जरा इकडे बघा बरं, जरा इकडे बघा जरा, जरा इथं पकडा जरा, मला कसं दिसतंय बघायला पाहिजे ना, कसं दिसतंय बघायला पाहिजे.
हा,
कापड नाही नाही नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे कपड्यात, खराब आहे कपडा.
अरे
कुणी आणलाय कपडाच बेकार आहे.
यांनीच आणलाय, त्यांची चॉईसच अशी आहे.
अरे
नाही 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 नाही, बाकीच्या चॉईस बद्दल चुकतेली, पण एका चॉईस बद्दल एक नंबर काम केले तुमच्या.
Thank you, thank you so much.
नाही पण कपडाच खराब आहे हो. तुम्ही काम करा, हे कपडे सूट नका शिव ह्याचा, त्यापेक्षा तुम्ही काम करा ना, मस्तपैकी असं खिडकीचं पडदं शिवून घ्या, एक नंबर दिसेल, एक नंबर.
चांगलं दिसेल, लगेच शिवून टाकूया खिडकीचे पडदे.
अगं त्याच्या म्हणण्याला हो काय म्हणतेस?
चालतंय चालतंय.
हे बघ, ए खिडकीचे पडदे, ए खिडकीचे पडदे जरी वाटले ना तरी मी ह्या कापडाचा सूटच शिवणार आहे, बस.
अरे तुम्ही लग्नाला जाणार आहे, आता खिडकीच्या कापडाचा सूट शिवणार तुम्ही, असं स्पर्धा समजून असं बाजूला सोडून छाताडाव कोण पाच दिवशी थुकलं,
हा
ये
किती मोठा अपमान होईल तो.
हे बघ, तू ज्या कामासाठी आलास ना ते काम कर. हं, माप घे, चल.
ठीक आहे, तर काय कोट शिवाय आपल्या बापाचं काय जाते, चांगलं सांगायला गेलो तर आमच्या उल शिवतो शिव.
थुकलं बोलतो.
बस बस बस, 2 मिनिटं सांगतो तुम्हाला.
बसू.
बस आता काय याला सूट शिवल्याशिवाय पर्याय नाही आपल्याकडे.
हो
पण प्लीज तुमच्या पाया पडून सांगतो वहिनी, लग्नाला जाताना ह्याला घेऊन ह्याच्या आजूबाजूला अजिबात फिरकू नका, तुमचं सौंदर्य धोक्यात येईल.
काय? हा
अहो किती बेढब दिसतंय ती, किती वागाळ बघा काय कसलं कुठलं सुटलंय. तुमचं सौंदर्य वाईट होईल, त्याला तो दिसतोय अशा भागात पण फिरू नका, जवळ जाऊ नका त्याच्या.
खरं सांगू का, आता घरचं लग्न आहे ना म्हणून यांना घेऊन जावं लागेल, पण इतर कार्यात मी त्यांना नेत नसते. हा घरीच ठेवते त्यांना.
काय बोलते तू रसिका?
आणि या दरवाजाला ना लुंगी लावून ठेवते, खेळत बसतात डुशी डुशी.
आता ती ढुशीला आवड. बरं असू दे असू दे, चाल चाल, तुमचं तुम्हाला पण खुश, तुम्हाला पण खुश. मी एक काम करतो, आपण काय करूया माहिती आहे का,
हा
असं हिचा सूट शिवूया आपण, आणि असं मस्तपैकी इकडं असं असं बॉर्डर देतो अशी सोनेरी कलरची,
हा हा
हा
एकदम टकाटक सोनेरी कलरची बॉर्डर, असं मस्त एवढा लोगो देतो भारीपैकी, असं इकडं धुरमळ्या सोडतो 4-5 अशा मस्तपैकी, असं म्हणजे केटरिंगवाल्यांच्यात मिक्स होऊन जाईल.
हा हा अच्छा इथे. ए कॅटरिंग वाला समजतो मला तू?
हा, ही भारी आयडिया आहे, चांगलं वाटेल.
अरे
चांगलं आहे ना हे?
काय जी ज्या कामासाठी आलास ना ती कामं कर, माप घे व्यवस्थित.
मग आपण घ्यायची आपल्या काय बापात जाते तेव्हा ती.
हा
इकडे इकडे फिरा जरा, गळा काढा. ओय ओय वहिनी कसलं वहिनी, कसा काय संसार तुम्ही करताय?
काय सांगू,
मग अशी पाठ दाखवा म्हटलं तर ही वाक्य द्या म्हटलंय, ते आता गळा दाखवा म्हटल्यावर ही गाणं म्हणायला लागलंय. काय काय सांगून तुम्ही संसार करून घेत असाल कुणास ठाऊक, अवघड आहे.
माझ्या भावना तुम्हालाच कळल्यात फक्त.
असू दे आता गळा, हो गळा म्हणजे गळा, गाणं नाही म्हणायचं आपल्याला. गळा म्हणजे माप घ्यायला पाहिजे का आपल्याला, सूट शिवाय पाहिजे का नाही?
हा
मग त्यासाठी म्हणलं माप घ्या. वहिनी एक काम करा, हे तर गप उभं राहिले जनावर, तर ही पटादिशी लिहून घ्या तुम्ही, लिहून घ्या, लिहून घ्या तुम्ही आपलं माप घ्या, पटापटा लिहून घ्या.
हा काय? हो हो सांगा सांगा सांगा.
लिहा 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 पटदिशी लिहा. करकोचा पाठ करा.
वाक्य द्या.
साठी कशी वाक्य दिलं आता एक
काय
पाठ करा म्हणजे पाठ दिलंय ना देवाला, ती ते इकडे करा. माप घेतली पाहिजे ते का नको? लिहा गोरीला इकडे बरा.
ल्या बदक.
बघ. अरे काय चाललंय? करकोचा गोरीला बदक काय?
अहो माप घेतो मी, माप.
अरे पण ही कुठली पद्धत आहे माप घ्यायची?
अहो माझी पद्धत आहे ती, माझं मला बरोबर कळतं. आता करकोचा म्हणजे कसं बारीक गळ्यात वगैरे करकोचा असतोय ना, त्यामुळे करकोचा. इकडे पोटात म्हणजे गोरीला आहे ना, गोरीला, गोरीला माहित आहे ते असं चालतंय बघा.
हा गोरीला या हे?
हे गोरीला म्हणजे माझं मला कळतंय ना. आता बदक इकडे पोटाचं म्हणल्यावर बदक, बदकागत पोट आहे तुमचं असं म्हणजे बदक आहे. गेला बदक. माझं मला बरोबर कळतं ना, त्यामुळे माझ्या भाषेत ती लिहून घेतली मी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
इकडे इकडे फिर, ट्राउझरचं माप घेऊन टाकतोय.
हा हा,
पाय वर कर, पाय वर कर की, पाय वर कर जरा.
काय
अरे माझ मी सांगितल्याशिवाय पाय खाली केला का तांगडं मोडून हिथं आता तुझं. पाय वर कर जरा.
पाय वर करून उभं राहा ना.
हा ए
वहिनी धरा याला, धरा तुम्ही धरा.
धरू?
ए आई
हा या इकडे
बस इथे.
ए
बस, तुझं मापच घेऊन टाकतो.
बसा
तिकडे पाय कर, बरं की तिकडे थांब जरा.
ए ए ऐक ना.
हल्लाच रे हो, खाली धरू नका.
ए ए ए अरे ऐक ना.
जरा पाय उचला तिकडे, तिथे धरा तिकडे. बस.
अरे ए
अरे पोट आहे का काय आहे का ही? जरा पालता हो, पालता हो तो, हो पालता.
अरे हा,
ए ऐक ना.
जरा उचल तिकडनं, इकडं पाय
इकडनं इकडनं असं उचलायचं.
अरे अरे
पाय बरोबर हे घे.
35 35.
अरे अरे माझा सूट शिवताय की धनुष्यबाण करताय?
नाही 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 वहिनी अवघड आहे हो, ही अवघड आहे सगळे.
हो दमले
काय माप आहे ते का होत नाही,
दमले.
अवघड आहे. नाही बाप, माझ्या बापाच्यानं ही सूट शिवाय जमणार नाही ह्याला. काय ह्याला अर्थ आहे तवा ती? ही काय जरी कोट शिवला का नाही सगळं व्यर्थ जाणार आहे.
कनिषजी नाही, असं नका ना करू. आज
अहो हे काय हे अंग बॉडी आहे का काय? बॉडीचाच प्रॉब्लेम आहे ह्याच्या. माझ्याकडनं सूट शिवून काय होणार नाही. वहिनी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी तुमच्या फ्रीजमधल्या आल्याला मी सूट शिवीन, पण या हाल्याला सूट शिवणार नाही अजिबात. माझ्या बापाच्या जुळणार नाही. तुम्ही दुसरा बघा कोणाकडनं तरी शिवून घ्या, आपल्याला जमणार नाही. हट.
मला मला पटतंय तुमचं म्हणणं, पण मग आपण असं करूयात ना, माझ्या भावाच्या लग्नाला तुम्हीच या ना मिस्टर उपश्याम म्हणून. हा,
लय भारी आहे रे. चालतंय
हे थांबतील घरी ढुशी ढुशी खेळत.
चालतंय, आपण दोघं लग्नाला जाऊया मग.
नाही, लग्नाला मी जाणार. मी हिचा नवरा आहे ना, मी लग्नाला जाणार.
चालतंय, मग मी हिचं घरात थांबतो आणि डुशी डुशी खेळत बसतो. एन्जॉय.
तुम्ही
नाही नाही, डुशी मी खेळणार.
हे बघा, तुम्ही एकतर काय ते ठरवा, लग्न की ढुशी ढुशी, काय खेळणार आहात?
डुशी डुशी.
हो नक्की?
हा नक्की.
मग मी जाऊ यांच्याबरोबर लग्नाला?
जा.
<laughs> चला चला.
तुम्ही डुशी डुशी खेळत बसा. हा हे बघा, हे इकडे चला बाहेर, तुम्ही चला बाहेर, चला चला.
हा हो
हे बघा इकडे डुशी डुशी खेळत बसा. इकडे इकडे या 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 या, खेळा डुशी डुशी खेळा.
या.
चला आपण लग्नाला.
मस्त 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 मस्त.